नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN आणि vlog.
काय तुमच्या माझ्या चॅनल मध्ये MUKTA'S KITCHEN आणि Vlog.
तर आता संध्याकाळ झाली आहे, साडेपाच वाजले आहे ना का पाच
दबंग
साडेपाच.
वाजले, आणि आज आम्ही दबंग फॅमिली बनले. क्रिशू कम here.
यो यो दबंग फॅमिली.
यो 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 दबंग नाही होतो. <laughs> तर आहे ना Sachin आम्हाला कुठेतरी घेऊन जात आहे,
Rockstar.
यस,
म्हणजे मा- माहिती कुठे घेऊन जात आहे, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये डिनरला घेऊन जातात आहे.
Five star hotel hotel hotel.
पण थांब गं, हिची एक्साइटमेंट. आणि ना पण आम्हाला हॉटेल नाही माहिती कसं दिसतं काय आहे.
लई मोठं आहे, लई मोठं आहे.
इव्हन मी स्वतः नाही गेला.
आम्ही कोणीच नाही गेलेले फाईव्ह स्टार मध्ये, फर्स्ट टाइम जातोय आम्ही चौघ पण. तर एक्साइटमेंट तर लई आहे, मेट्रो एक्साइटमेंट तर लई जास्त आहे. तर आता आम्ही निघतोय, पाच वाजले पण ऊन लई पडले, म्हणजे आम्ही चष्मे बिष्मे लावले आणि थोडीशी शायनिंग पण आहे का नाही. तर चला आता निघतो आणि रस्त्यात तुम्हाला पण मी दाखवते थोडी थोडी दुबई, आणि मग हॉटेलवर पोहोचून भेटू, हो की नाही. आत्याने हा ड्रेस घातलाय आणि मिनी पण ही कुर्ती घातली ना, व्हाईट प्लाझो, आत्याने पण व्हाईट प्लाझो घातलाय, ही पण आणि हिने जीन्स घातलीये, हाय ना.
<laughs> आणि मी अं, मी नाही दाखवणार हाफ
चला तर आता आम्ही निघतो आणि मग भेटू. नाव काय आहे? नाव बी नाही सांगणार, नाव बी नाही सांगते ते, मग ते सांगते ना तेव्हा मी तुम्हाला सांगणे. तर चला आता आपण निघूया. ओके
निघूया निघूया निघूया.
कसा सचिन at is it is गाडी पुसाने. माझे केस परत सुटले यार, जबरदस्त ऊन पडलंय. आणि आम्ही ना ह्या वेळेस ह्या वेळेस म्हणजे काल इकडं लावलेली गाडी, ही लय मोठी पार्किंग आहे आमच्या इकडे, जागाच नव्हती म्हणून. आज मी सकाळपासून ब्लॉगच नाही केला, का बरं माहितीये, आम्ही दोघं आत्या मामा झालो, तर त्या खुशीमध्ये <laughs> त्या खुशीमध्ये ना म्हणजे लय एक्साइटमेंट मध्ये एक तर रात्री फोन आला, माझी वहिनी रात्री अं, बाळातीन झाली, म्हणजे रात्री आला बेबी आणि मुलगा झाला, इतका क्यूट आहे.
आ
आणि ना मग दोन वाजता फोन आला, म्हणजे इकडचे दोन तिकडं तर साडेतीनला ती रात्री बाळातीन झाली. तर त्याच्यानंतर मला झोपच नाही आली, मी फोटोच बघ बघ करू, त्यांनी फोटो पाठवलेला. तर मग सकाळी पण उशिरा उठलो आणि मग सारखा फोन व्हिडिओ कॉल हे ते, आणि मला आहे ना काय माहिती मग ते आता खुशी खुशीमध्ये होतं ना, एक्साइटमेंट मध्ये मी व्लॉग पण नाही केला. आणि अं, काही नाही, आम्ही तर ए- पार एक वाजता चहा नाश्ता आणि ते केलं. आज थोडा आरामात, सचिन पण जॉबला नव्हते गेले आज, कारण अं, घरूनच काम केलं त्यांनी शनिवारी, तसा पण त्यांना हाफ डे असतो ना म्हणून. हे लोक बसले गाडीत, गरम होतं आणि ते एसी चालू केलाय. तर असं माझी वहिनी प्रेग्नेंट होती, मी कधी काय माहिती कधी कोणत्या व्लॉगमध्ये बोलले असेल तर, पण तिला आहे ना मग मुलगा झाला आणि अं, मस्त आहे दोघं पण. तर आता काय मी इंडियाला अजून मला असं झालंय आता कधी हे एक दीड महिना जाईल, कारण आत्या आणि मी सोबतच इंडियाला जाणार आहे आणि मग तेव्हा मी जाईन आहे ना माझ्या माहेरी, तर तुम्हाला मग ब्लॉगमध्ये दिसते दिसलच आहे बेबी. तर अं, असं सगळं आहे.
तर अशा दोन खुशखबरी होत्या आज. सचिननी काल सांगितलं का मी तुम्हाला उद्या एका ठिकाणी घेऊन जाणार आहे आणि आज सकाळी ही एक खुशखबरी भेटली. म्हणजे आनंद आनंदामध्ये सकाळी मी ना व्लॉग स्टार्ट नाही केला, तर म्हटलं चला आता निघ म्हणजे निघतोय ना आम्ही, तर मग मी आता व्लॉग स्टार्ट केला त्यामुळं. तर चला आता गाडी साफ झाली, आता मी बसतो आणि निघतो, हो की नाही
Yes, let's go.
मामा?
Woo!
<laughs> चला आम्ही पोहोचलोय आता. पण ते लोक असं बोलले का म्हणजे मधी जायला, मधून आम्हाला असं वाटलेलं का मधून पाठीमाग बीच वगैरे आहे ना तर जाऊन देतील, पण ते बोलले का ऍक्सेस नाहीये.
Allowed.
तर गाडी तर ते लोक घेऊन गेले आमची लावायला. तर आम्ही जातोय बीचवर, म्हणजे इथून आहे ना चालत चालत जाऊ शकतो, एवढ्याच अंतरावर बीच आहे. तर मग आम्ही थोड्या वेळ आता बीचवर जाऊ. आणि हे दिसतंय ना जे पाठीमागं, इथं आम्हाला जायचंय फिका रेस्टॉरंट आहे ना, फाईव्ह स्टार फिका रेस्टॉरंट.
मी बघून घेतली कुठं पार्क केली आहे गाडी.
तर आता थोड्या वेळ आम्ही बीचवर जाऊ, जरा टाइमपास करू आणि मग येऊ परत, है ना, हो की नाही?
मी पाणीत हात घालत.
Yes, let's go.
हम्म. ते राहिलं समोर, आम्हाला जायचंय ते हॉटेल, सॉरी रेस्टॉरंट. आणि ते बुर्ज अल अरबचं फक्त टोकच दिसतंय. आता मी तुम्हाला थोड्या पुढे जाऊन दाखवते. आणि ही बिल्डिंग पण कशी जहाज सारखी नाही हो, असं वाटतंय जहाज उभं आहे.
एवढं मोठं झाड.
मस्त गार वारं येतंय कारण इकडे समोर बीच आहे ना, आम्ही आता बीचवरच जातोय. हम्म आम्ही पोहोचले बीचवर आणि सनसेट किती जबरदस्त दिसतोय इथून, एकदम ऑरेंज. आ हा हा. आणि हे राहिली बुर्ज अल अरब, हे वाला आहे ना सेवन स्टार हॉटेल आहे.
आणि हे ना पब्लिक बीच आहे, भरपूर गर्दी आहे कारण वातावरण अजून चांगलं आहे ना, त्यामुळं खूपच गर्दी आहे. आमचं तर काही प्लॅनिंग नव्हतं, पण आम्ही लवकर आलो ना तर म्हटलं चला. इथं आत्या नाहीच आलेल्या आहे, म्हणजे एकदा आत्या ऑलरेडी फिरायला येऊन गेलेले आहे ना, तेव्हा पण कोरोनाच्या वेळेस आलेले ना. पोलीसची गाडी सुद्धा फिरती बघा. कोरोनाच्या वेळेस आलेले ना तर नेमकं क्वारंटाईन म्हणजे तो पिरियड सुरू होऊन गेलेला. मग लास्टच्या फ्लाईटने ते लोक ना घरी निघून आलेले, शेवटचीच फ्लाईटने आत्या आणि ते आलेले घरी. बापरे, लय गडबड गडबडमध्ये. आणि इकडं आता जास्त व्हिडिओ नाही करत मी, कारण सगळे कसं आहे ना पर्सनल स्पेस ज्याची त्याची एन्जॉय करतात ते. आता आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढू इकडं, आणि मग मी फोटो वगैरे काढलेले ना लास्टला टाकन व्हिडिओमध्ये. इकडं आत्याला सगळं दाखवतात ते. हा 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 शूट चालतंय इकडं भाई. या बघा एकदम पोच बीच देऊन. <laughs> माझे केस मला नाही वाटत मी त्या फाईव्ह स्टार मध्ये जाईपर्यंत जरा धाडाची दिसणे, कारण अवतारच झालाय. It's okay नाही का, दिसण्यावर काय. आता ती बोलती मी तुमचे काढते, चल तू आमच्या तिघांचे काढ आहे ना. थोडे फोटो क्लिक करतो ना म्हणजे छान पैकी असे. खूप छान दिसतंय यार इथं सनसेट.
पकड पकड.
हा दोन मिनिटं पिल्ला,
मम्मी, मला हात धुवायचे.
त्यांना पायनी करायला सिक्स थर्टीला बंद आहे.
बंद होता ना,
साडेसहाला. रात्री पाणी मध्ये जाते का बाहेर?
बाहेर येत आहे तर घे ना, जा जा पटकन पाणी यायच्या आधी.
थांब थांब थांब. आणि त्यांना.
आम्ही इकडं वॉशरूममध्ये आलोय आणि किती छान वॉशरूम आहे पाहिजे फाईव्ह स्टारचं. बापरे, हँडवॉश, टॉवेल.
अगं बरोबर.
कर ना लोट क्रिशू. खूपच मस्त आहे यार, एकदम जबरदस्त वाला आहे. मी म्हटलं मी शूट करन आहे. डस्टबिन बघा.
कोणीतरी तिथं पिपी करून टिश्यू टाकलाय फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये.
हम्म. आता ते तर करणार, तर कुठंही करे. <laughs> क्रिशा ती रिटर्न आली दुसऱ्या ह्याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये जा.
हम्म.
अरे बंद कर ना.
हा आरसा आहे ना.
मामा, बंद कर.
आता आम्ही एंट्री करतोय फिकामध्ये. वू.
थोडं बुकिंग करून.
आम्ही इथं बसू. Okay,
म्हणजे इकडे बघ.
<laughs>
Nice to see you. Welcome to Italian restaurant. I hope you will enjoy Italian cuisine with us.
thank you.
Would you like to sit inside or outside, madam? What is your...
You don't know it, but uh, outside is better.
Okay, outside? Yes, perfect.
Better.
Let me just...
How's the weather also?
It's actually amazing. Yeah. Let's do it. Why not?
And uh, what is your name?
My name is Nadia.
नाही.
Nice to meet you too.
Thank you.
ते म्हणजे ही आपली हेल्प करते.
Wow, किती छान वाटतंय. स्लो म्युझिक आणि साईडला बघा इकडं छोटासा स्विमिंग पूल पण आहे.
आणि बघ हे पण येत आहे, वारं पण येत.
वाव. आणि समोर उई समोरच बुर्ज अल अरब. क्रिशू या बघ, इथून बुर्ज अल अरब दिसती. बुर्ज अल अरब बघ, इथून फुल दिसती. वाव.
तिला
नाही ग, इथं काच आहे पिल्ला. ती बघ समोर कोणी स्विम पण करतय बघ एवढ्या रात्री.
आपण जाऊ शकतो.
हम्म, नाही ग, आपण नाही जाऊ शकत.
Oh, I see.
मला चेअर माग करा ना हो. <laughs>
हा, मम्मीला आधी बुर्ज अल अरब दाखव.
दाखवा ना आता, इथून फुल दिसती. हे बघा, इथून फुल दिसती है ना.
मध्ये घे ना व्यवस्थित.
कॉम्प्लिमेंटरी त्यांनी दिलं ब्रेड आणि Olive oil.
Olive oil. हवा
ओ वाव.
असं टाकायचं.
घ्या, हा टाका.
हा.
आत्या शिकल्या. असं टाकायचं ना, टाका टाका.
टाकायचे का हे?
कपडे सांडे, कपड्यावर सांडे नाही ना.
पूर्ण ओपन करायचं.
केक आहे हा हा बेसिकली.
त्यासाठी त्यासाठी
छान. घ्या ना क्रिशाचे पप्पा तुम्हाला.
थांब ना, अजून आपलं ऑर्डर.
नाही, मी खाणार आहे, ठेवा.
हा, तू का माझ्या चमच्यामध्ये हे दोन चमचे घेतले पकडले.
मी पण नाही खाणार.
Right, order.
One basil gimlet.
Okay, one basil chiplet.
Gimlet and one is Heineken.
Heineken Zero. No alcohol.
No alcohol.
Okay.
हे तर तुटतच नाहीये.
पकडूनच.
Then we will see.
तुटतच नाही.
टमाटर चिटकले चमच्याला, तेच खाऊन घेतलं मी.
पकडूनच टाक.
हा.
फाईव्ह स्टार ना काही जरूर नाही. फाईव्ह स्टारमध्ये आल्यावर फाईव्ह स्टार सारखी वागायची. सरळ हाताने असं उचल आणि गपकन खा.
नाही, मला पप्पाला हात द्यायचा आहे.
मी देते पप्पाला, घे बाई, माझा कापला गेला, घे.
आणि चल मला दे.
केक सारखं नाही. वाव. <laughs>
घ्या बाई. कसं लागलं?
नॉर्मल लागतं ग, केक सारखं नाही लागत, पण it's okay. Complementary ना.
पावाचे.
हम्म. हे पण छान आहे ना.
हे काय आहे?
हे का आपण जॉर्जियाला हेच तर खाल्लेलं, तर तुला आठवण नाही काय? आमचं जेवण आलंय आणि हे ना स्वीट पोटॅटो फ्राईज आहे, हो की नाही? आणि हे बोला पटकन.
घेऊन गेले घेऊन गेले ते.
अं, कोणतं तरी काहीतरी नाटा नोटा होतं.
मंजुना मंजुनाथा.
आणि ही ना स्पेगेटी आहे. को काही तिचं बी बरंच अवघड नाव आहे.
पमे पोमेगा पोमेगाशा.
पडेल पडेल असं इशारा ठेव वरती.
हा, काहीतरी असंच नाव आहे. तर आमचं तिघांचं आलंय, आत्याचं, माझं आणि सचिनचं.
चटणी मला अजून नाही.
क्रिशाचं अजून आलं नाही. आणि आम्ही हे पाव खाल्ले.
बट मी तरी तुमच्या खाई.
तर खा ना, चला खाऊन बघा टेस्ट कशी आहे.
मला फर्स्ट स्पॅगेटी पाहिजे.
मम्मीला सर्व करा आधी. आणा डिश.
एवढीशी डिश आहे, मोठी पण
मोठी डिश नाही देणार, विचारा ना, देईन ना.
चालेल चालेल ना.
कशाला चालेल? तुम्ही का बरं चालेल चालेल म्हणते?
कसं काय चालेल? एवढ्यामध्ये कसं काय खाईल तू?
मी खाऊ शकतो.
तर
रकाबी आपण चहा पितो.
एवढं कप
तर बशी बशी असते ना एवढी.
एकाच ना अर्धा अर्धा कर ना.
आणि क्रिशूचा पिझ्झा पण आलाय आणि क्रिशूला कॉम्प्लिमेंटरी आईस्क्रीम पण आहे. ती लास्ट लाईन खा, चल. हम्म.
ई पडून जायचं.
दाखव व्हिडिओ पुढे.
मोझरेला आणि
ओ हो, relax you.
Thank you.
मला
Take this.
<laughs>
अरे मी
Mamma will serve. Wait.
मी देते. हा, इथं बी मम्मा सर्व करन, करा ना सर्व.
तू ते करतो बघ, मी करतो.
शान आहे.
आणि मम्मी तुझी plate. Nice.
Basil smash Lars.
So basil smash. Okay, this is for.
And then we have, ah, for madam.
For yeah,
And then we have Amalfi Spritz.
Amalfi.
Thank you.
Thank you.
थांबा दोन मिनटं.
थांब थांब थांब.
सगळं खाल्लं आम्ही. अजून क्रिशाची आईस्क्रीम यायची बाकी आहे, पण हे नाही हे नाही चांगलं लागलं. हे तर आत्याला पण नाही आवडलं आहे ना. ते नुसतं म्हणजे खाल्लं थोडं असं नाही, पण लई तूप तूप लागतंय.
पण खाल्लं.
आणि सचिननी तर सगळं खाल्लं. मग आम्ही ना याच्या तिखटच नव्हतं बिलकुल, तर ब्लॅक पेपर बी टाकलं मी नाही, पण नाही मजा आली. तर म्हणजे असं तर चांगलं होतं.
The ice cream is forty-five, affogato is fifty, and everything else is sixty-five.
आता आम्ही ice cream मागवतोय.
आई घेऊ का एक?
नको नको.
पप्पा, मी एक स्ट्रॉबेरी.
ही आमच्या तिघांची आईस्क्रीम आहे, चॉकलेट, व्हॅनिला आणि स्ट्रॉबेरी. आणि ही क्रिशूची आहे.
मामा, मी टेस्ट करू का स्ट्रॉबेरी?
हो बेटा, ही चॉकलेट आहे. आता मी आईस्क्रीम खाऊन घरी निघू. बापरे, फायनली आम्ही जाऊन आले घरी. माझं तर डोकं दुखायला लागलं का बरं काय माहिती, नजर लागली वाटतं मला ब्लॅक आणि सॉल्ट केसांमुळं.
छान दिसत होती तू.
नाही नाही, चला नावे तुम्ही उगाच आता.
सुंदर. हा भाई, म्हणून तर तुला डोकं दुखतंय.
खरंच दुखू राहिलं.
तिकडे सगळे तुझ्याकडेच बघत होते.
ते तर बघेवर हे असे व्हाईट केस घेऊन फिरे तर कोणी बी पाय.
असे चष्मे बसमे घालून.
तर बेसिकली असं झालेलं का आम्हाला सचिन फाईव्ह स्टारमध्ये घेऊन गेलेले, पण त्यांना पण फ्रीमध्ये पैसे भेटले
ए!
म्हणून.
ओ भाई, नाही नाही नाही.
I am back.
तर
Think करत होती का तू आता?
दिमाग दिमागचा वापर झालाय त्याच्यामध्ये.
आम्ही आहे ना ते बांगड्या बुक करायला गेलो ना, तर कल्याण ज्वेलर्समधून आम्ही ॲक्च्युली बांगड्या घेतल्या.
गार पाणी पिते.
तर तिकडे आहे ना प्लॅटिनमचं प्रमोशन करत होते ते लोक. तर ती म्हणजे छोटंसं असं त्यांनी काय बोलते त्याला माहिती देत होते.
माहिती दिली तिथे.
आणि मग त्यांनी ना क्वेश्चन आन्सर केले आणि असं ठेवलं का जे आन्सर देईन ना त्याला ते लोक काही व्हाउचर देईन आहे. तर सचिननी एक आन्सर बरोबर दिलं, मी दिलेलं, पण ते चुकीचंच दिलेलं मी, नाही तर अजून एक व्हाउचर भेटलं असतं.
हा,
तर ते व्हाउचरवर आहे ना फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये म्हणजे पाचशे भेटलेले का हो, पाचशे दिरहामचं व्हाउचर भेटलेलं.
पाचशे दिला.
आणि हे बीचवरून माझे शेल्स
क्रिशाने तिथून शेल आणले. पाहिलेलं का तू जमा करत होती तेव्हा मी व्हिडिओ केले.
मी वॉश करून
तर काय बोलत होती मी, पाचशे दिरहामचं व्हाउचर भेटलेलं, त्याच्यामध्ये फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवण होतं आहे ना.
पाचशे दिला.
हां.
फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये.
हम्म. तर मग आम्ही आज गेलेले.
फिक्का हॉटेलचं नाव होतं फिक्का.
फिक्का हॉटेलचं नाव होतं आणि खरंच लय फिक्कं जेवण होतं, नाही तर काय.
आता फाईव्ह स्टार हॉटेल तर तसंच ना.
म्हणजे हा काय काय एक तर नावं बी नाही माहिती मला, आठ म्हणजे नावं वाचताच नव्हती येत ते, तर आम्ही विचारून विचारून काहीतरी ऑर्डर केलं. फक्त ते रताळ्याचे फ्रेंच फ्राईज <laughs> मागवलेले तेवढे कळत होते का, आणि पिझ्झा, बाकी तर काही एवढं समजलंच नाही.
तेवढंच आम्हाला कळलं, अजून काही नाही.
पण मग आम्ही साडेचारशे रुपयाचं बिल करून आलो बिल करून.
ते वांग आम्ही खाल्लं होतं कशी कशी काय बोलत होते काय?
Four hundred and seventy dirham.
तर हा, म्हणजे तीस रुपयाचं तरी बाकी राहिलं.
ते पण फ्री.
आणि अं, तेच तर.
आपले पैसे नाही गेले.
हा, तर म्हणून आम्ही गेलेले नाही. तर आम्ही कधी नसतं नेलं सचिननी व्हाउचर नसतं तर.
येस.
नेलं असता,
हा, तर बराबरच आहे, एवढे पैशाचे हे असं कोण खाय बेचव.
नेलं असतं, पण तुम्हीच मग शिव्या घातल्या असत्या मला.
नसतं नेलं मग याच्या आधी कुठं नेलं तुम्ही?
का आपल्याला माहिती ना कसं जेवण भेटतं,
तरी आज मूवी बघायची.
काय?
आपल्याला माहिती ना कसं जेवण भेटतं.
हा, तर असं सगळं आहे. तर आता इथंच मी ब्लॉग एंड करतील. मग आम्ही तसंच बीचवर पण गेलो, तिथंच बीच होतं.
बरं झालं मी जास्ती टाइम नाही घेतला चेंज करायला कपडे.
का बरं ब्लॉग एंड करायला?
मिस केलं.
क्रिशाची केस आज माझ्यासारखे झाले करली करली. तर आजची व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओमध्ये काही पण आवडलं असं नाही तर लाईक करा, शेअर करा.
काही पण आवडलं असेल तर करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मी असं म्हणणार होतो
भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.
थांब, पप्पाला काही बोलायचं आहे.
मी असं म्हणणार होता फाईव्ह स्टार हॉटेल होय ना, त्यामध्ये सगळं मापून टाकून सगळं बनवतात.
अच्छा अच्छा.
हां
म्हणजे काय दुसऱ्या दिवशी प्रॉब्लेम ना होय पोटाला.
हां,
म्हणून ते आपल्याला कसं एकदम चटाकेदार मसालेदार असं जेवायची अं, सवय होय ना, म्हणजे आपल्याला नाही आवडे.
पण उलशी का मिरची मुरची टाके का नाही ते लोक? तर
पण बेसिकली ते इटालियन हॉटेल होतं, म्हणजे इटालियन रेस्टॉरंट रेस्टॉरंट होतं आणि इटालियन कुसन्सचं जेवण तिकडं होतं.
म्हणजे पिझ्झा चांगला होता तिथला.
म्हणजे इटलीमध्ये ज्या पद्धतीने जेवण बनवतात ना, ते जेवण आम्ही जेवले.
हां, तर म्हणजे पिझ्झा चांगला होता आणि आईस्क्रीम चांगली होती, बाकी तर काहीच.
हां, म्हणजे सांगाय हां सांगायचं असलं तर इटली जायची गरज नाही.
बाकी काही चांगलं नाही.
मग तुम्हाला नेमकं सांगायचं काय होतं याच्यातून?
तरी एक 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 ड्रिंक चांगली होती.
हा, तर चला, आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. व्हिडिओमध्ये काही पण आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण आता, तोपर्यंत बाय बाय.
भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.